तू रानात जाते का तू?
जातो की.
नीट सांभाळणार का माझ्या पोरीला?
मग सांभाळणार की.
हा हा, लय लाडकी आहे बघ माझी पोरगी, नीट सांभाळणार का तू त्याला?
हा, तुम्ही काळजीच करू नका, जीवापार सांभाळतो.
आब्या ये इकडं. आब्या ये
हा
ते गावते का शिकार बिकार करीत?
इकडं, इकडे ये. काय ते आजोबाला बोलवायचं का? तिथंच जाऊन बसतोय नुसतं सारखं. तिथं बसून काय आजोबाला घेऊन ये.
आजोबाला घ्यायला जाऊ.
हा जा लवकर आज आजोबाला घेऊन ये, बस आज.
बर.
काय आहे ते.
उरक तुझं पटपन आणि दे कंगवा मला. थांब की बाया, देते की. पाहुणी मला बघा यायची, तुला नाही.
आव आव बाई आव, ये बस.
का बोलावलं दादा? काय भानगड झाली?
पोरीचं लगीन जमवायचंय, त्यासाठी बोलावलंय तुला.
कुणाच्या पोराला?
हे काय ह्यांच्या बोराला
अरे दादा, अशी तोंड काय द्यावं लागलं पोरगी. हा चल काय रा.
काय म्हणती तू? तुला काय माहित आहे का ह्यांच्याबद्दल? काय म्हणतीस काय तू? काय झालं काय?
अरे मग मला माहिती की त्याच्या चुलत चुलत्याच्या पोरानं त्या गंगारामची पोरगी जाऊन मारली, माहिती का तुला? ती काय शानी माणसं आहे तोय. मग असलेच सोयर करायला आलाय होय तू? हा, ही सोयर काही शानी आहे तोय? ही काही लग्न बिग्न नाही जुळवायचं आपल्याला, मोडून टाकायचं. सांग त्या पाहुण्यांना, जा घरी, मी पण जाते घरी. चल सांग त्यांना.
बरं बरं, सांगून टाकतो त्यांना. नाही द्यायची पोरगी, सांगतो त्याला. तू बी जा घरी, मी बी जातो घरी.
हे काय सोयरीस जोडायचे नाही. तुमची असली कारस्थानं मला सांगायचं नाही वेळ आधी. बरं झालं माझ्या बहिणीला बोलावलं म्या, नंतर मला काय माहित होतं तुमची असली कारस्थानं.
काय झालं बाबा, काय चुकलंय आमच्याकडून? का पोरीला नाकारतोय? चुकी तरी दाखव आमची. जमतय पोरांचं तर जमू दे की.
तू समजला आव बाजूला.
खतर जग याची खाणारा माहिती म्हणत तोडी न यावरच नको करवाना,
हा गोळी खमज कोणी तिनं शिकारवान लागशे.
यावरच नको करवाना.
नाही नाही, मला तीच बायको पाहिजे, मला लय आवडली ती.
अरे आजोबा आजी काय म्हणत्यात, आवडली खरं, पण त्यांचं काय जमत नाही ना, ते द्यायचीच नाही म्हणतात. म्हणल्यावर काय करायचं?
नाही नाही, काय बी करा तुम्ही, मला काय सांगू नका, मला तीच पाहिजे.
बळजुबरी बळजुबरी नको करवानच. अला मार का बोलू करत तो खाचूच येऊनच खाचूच. तो यो गुळणीना नाद नको जाय अमक्या, तुला दुसरी कराय दिस मग.
नाही नाही, मला तीच पाहिजे, नाही तर राहू द्या, मी चाललो निघून.
आला खमज, आला खमज,
काय नको तोडू टाका.
काय नको तोडी नक बाबा वैताग.
नको तर नको.
बोलवतो माझ्या बहिणीला, तिला सगळं माहित आहे. ए इकडे या ग.
काय झालं म्हणून काय विचारतोय दादा? ह्यांना माहिती नाही वे. ह्याच्या चुलत चुलत्याच्या पोरानं ती गंगारामची पोरगी जाऊन मारली नाही वे.
काय र, खरं आहे का? काय म्हणती बहीण माझी?
काय सांगतोय बाबा, कुठला गंगारामन काय मला तर माहिती बी नाही. काय काय सांगतोय, त्यांचा आणि माझा काय संबंध?
खरं बोल खरं.
अरे माझ्या चारी लेकरांची शपथ घेऊन सांगतो, मला काय माहिती नाही असलं. अरे तू कुणाला बी विचार, कुणाशी संबंध नाही माझा. का असं बोलतोय मला तू? जर त्याच्यात मी दोषी जर निघलो ना तो हुंडा बी देऊ नको आणि पोरगी बी तुझी देऊ नको मला. म्हणाल ती दंड द्यायला मी तयार आहे, पण तू काय असं करू नको. तुझी पोरगी दिली आव तुला कळलंच की आम्ही कसं सांभाळतोय ती. तिला जर काय त्रास झाला हुंडा बी देऊ नको आणि पोरगी बी देऊ नको तुझी.
वय गत आहे, एवढी जोखीमदारी घेतोय तर देव पोरगी. आपल्याला पोरीला काय त्रास झाला तर हुंडा बी द्यायचा नाही आणि पोरगी बी द्यायची नाही. मग तुला माहित आहे ना माझा कायदा, मी कसा रगीलाय वागायला ती.
बर बर दादा, तुझ्या ह्यानी होऊ दे.
ए आया, मन हाच बावरी करवानू.
की हो बावरी मोठा नका म्हणजे कर ना जरा.
मन हाच बावरी पटानू.
येस पटवे मला.
मन हाच बावरी करवानू.
होय, मला येस कराय देऊ.
बर बोल बाबा, तुझं काय म्हणणं आहे ते मला कळू दे.
मला वीस हजार हुंडा पाहिजे. लग्नाच्या अगोदर दहा हजार आणि लग्नात दहा हजार.
वीस मीस नाही, दहा हजार रुपये हुंडा धरायचं. लग्नाच्या टायमाला पाच देणार आणि आता पाच देणार.
नाही बाबा, नाही नाही, जमायचं नाही. मला वीस हजार रुपये दिलं तरच पोरगी देणार.
अरे बाबा, पैसा तर नाही आता एवढं जजमेंट, एवढंच धर, एवढाच हुंडा बांध, एवढं नाही माझ्यापाशी पैसे.
ते मला काय सांगू नको, वीस हजार दिलं तर तुझ्या पोराला पोरगी दे.
तसं नाही बाबा, कमी जास्त करावंच लागतंय. थोडाच हुंडा घे, काय एकदमच खाऊन टाकणार सगळा.
अरे मामा, थोडं थोडं तर घ्यायला लागतं.
काहीतरी समजून घ्यावं लागतंय, समजून घ्यावं.
समजून घ्यायचं काहीतरी, एकदम कुठनं भेटणार आहे मामा?
आणि थोडं थोडं देणारच की आम्ही. काय असं करताय तुम्ही? समजून घ्या की एक बार.
बर बर, पंधरा हजार हुंडा पाहिजे मला. पाच हजार लग्नात आणि बाकीचं नंतर.
मग दिलं दिलं.
लग्नात एक रुपया बी खर्चणार नाही मी.
दिलं दिलं, घ्या जमून शेण लग्न.
ह्या शंभराचं म्हणणं काय आहे का, सगळा सोयरी झालं की भांड्याला भांड लागल्याशिवाय राहत नाही, नवरा बायकोची भांडणं झाल्याशिवाय राहत नाही. एवढंच करायचं, समजून घ्यायचं. तुम्ही बी समजून घ्यायचं, आम्ही बी समजून घ्यायचं. एवढं तेवढं भांड्याला भांड लागलं की वाढत जातं, ते समजून घ्यायचं. त्याच्यानंतर बघायचं, चार माणसं बसवायची, बोलायचं, मिटवून घ्यायचं. तर छोट्या छोट्या कारणाने भांड्याला भांड लागून कुठं बी घडतंय, तर ही असलं काही घडून द्यायचं नाही. हे छोट्या कारणावरून भांडणं लागायचं असतं, पण ते मिटवून घेणारा पाहिजे. हे सोयरीक जमली, जमून घ्या. हे शंभराची नोट ठेवतो.
माझं बी तेच म्हणणं आहे. मी बी काही शंभर ठिकाणी पोरगी विकणार नाही, पण माझ्या पोरीला त्रास नाही झाला पाहिजे. ही सोयरीक जुळली, पोरगी दिल्या घरी मिली असं समज, पण माझ्या पोरीला त्रास नाही झाला पाहिजे.
माझं बी एवढं म्हणणं आहे, जर पोरीला जर त्रास झाला तर पोरगी बी नाही, हुंडा बी नाही.
बर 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 बर.
बरं बरं, आमच्याकडे बी कसला त्रास झाला ना तर मग तुमचंच खरं.
ए थांबा, तुम्ही आलाय ना, माझा आहे ना ही मिटून टाका. हा बछडी आणा गेलती, काय गेलत का? हा? कुठं काय गेलती तू, काय करायला गेलती? माझा निर्णय लावून टाका पंचांनी सगळ्यांनी.
हो लावतो लावतो बाबा, तुझा बी निर्णय लावू.
ए बेंगरी, तीन दिवस कुठे गेलती? तुला मी पचडी आणायला लावली होती, तीन दिवस कुठे गायब झालतीस? माझा निर्णय लावून द्या सगळ्यांनी.
बर बर ये आणि बस. भिंगरे तू बी येऊन बस. चार पंचाला सांग काय खरं घडलंय ते.
पंचांच्या समोर शपथ घेऊन सांगते मी, मी पचडी आणायला गेली होती, पोलिसांनी धरून बांधून ठेवलं होतं मला. कसलं पण संशय घेऊन कालपासून मारतोय मला हा. उकळत्या तेलामध्ये हात घालायला लावलेला मला.
ते काय ना अजिबात, हिनं सगळ्या पंचाच्या समोर वया लिंबाची शपथ घेतली पाहिजे, तरच मी हिला ठेवून घेणार.
पायाला घेऊन येत लिंबाचा.
मी वळाले माझी शपथ घेते, माझ्याकडून काही गुन्हा घडलेला नाहीये.
बस का बाबा, झालं का समाधान? आता तरी पोरीला त्रास देऊ नको.
होय.
बघा आता पुढचा कार्यक्रम आपण उरकून घेऊ आता. यार तुम्ही बसा.
अवनो रे मारी आया, अव डोंगर परती नाखती मारा खाटुक अवनो मारी आया, अवनो रे मारी आया तू न म बिहाळी मारू रे, अवनो रे नाखती आया तू न मारी काळजी कोणे, मारी काळजी कोणे कशो तू न आया रे, मारा खाटू कभी तो नाखती आवनो रे, आवनो रे मारे आया. तू गरीबाच्या सीन माझ्या पाठशी लेक, तू गरीबाच्या सीन माझ्या पाठशी रे, आज तू परक्याचे झाले काळज फाटले, सासरीला तू चालले. आज तू परक्याचे झाले काळज फाटले, सासरीला तू चालले. जंपुनीच्या गाडी ये रे भाऊराया, वेड्या रे बहिणीची तोडू नको माया रे, आज तू परक्याचे झाले काळज फाटले, सासरीला तू चालले.
झालं बाबा तुझ्या मनासारखं. आता पैशाचं बघ.
हो हो बा.
हुंडा द्यायचा आहे आपल्याला.
हो, तू काळजीच करू नको.
मग लाग कामाला आता.
हो हो.
झाला आता. आता पंधरा दिवस वाट बघणार आहे. आता पैशाची जुळणी करा.
बर बर.